नमस्कार, मी Suraj sir ICan Training Institute मध्ये तुमचं स्वागत करत आहे. सैनिक स्कूलचे फॉर्म कधी सुटणार आहेत, त्यांच्या डेट्स काय आहेत, कोणत्या वेबसाईटवरती सैनिक स्कूलचे फॉर्म सुटतील, वेबसाईट कोणती आहे, डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत, हे बरेचसे प्रश्न आत्ता पालकांच्या मनात आहेत. त्यातलाच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो पालकांना भेडसावत आहे तो की एक्झामचे फॉर्म कधी सुटतील, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. लक्षात घ्या की एक्झामचे फॉर्म सुटल्यानंतरनं त्याचं नोटिफिकेशन कुठे येतं, त्याचबरोबर त्याची वेबसाईट कोणती असते, ह्याचा सर्व जी काही माहिती आहे ती आपण एक व्हिडिओ तयार करून दरवर्षी देत असतो. आत्ता काय झालेलं आहे की अजूनही फॉर्म सुटलेले नाही आहेत. तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर की सैनिक स्कूल एंट्रन्स एक्झाम दोन हजार पंचवीसचे फॉर्म अजूनही सुटलेले नाहीत. काही पालकांचे मेसेजेस आलेले आहेत, काही पालकांनी फोटोज दाखवलेले आहेत की यावेळेस सुटलेले होते किंवा ह्यावेळेस सुटणार आहेत, या गोष्टी आहेत. पण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं फिक्स डेट्स दिलेल्या नाहीत. आता यासाठी बघायचं आहे कुठं एक्झॅक्टली, तर सैनिक स्कूलचे जे फॉर्म भरण्याचं काम असेल किंवा ते हँडल करण्याचं काम असेल ते एका एजन्सी थ्रू केलं जातं. त्या एजन्सीचं नाव आहे नॅशनल टेस्टिंग एजन्सी, जी तुमच्यासमोर आत्ता वेबसाईट दिसत आहे ते. याच थ्रू तुमच्यासमोर जर दिसत असेल, जर या ठिकाणी All India Sainik School Entrance Exam दोन हजार चोवीस जर तुम्ही ही वेबसाईट ओपन केली, त्या वेबसाईटची ऑफिशियल वेबसाईटची लिंक जी आहे तीसुद्धा मी शेअर करेल. सो या वेबसाईटवरतीच तुमचे काय होणार आहेत, फॉर्म रिलीज झालेल्याचे नोटिफिकेशन येणार आहे या प्रकारचे. इथं public notice, news and events याच प्रकारचे तुम्हाला नोटिफिकेशन्स या ठिकाणी मिळणार आहेत. आता काही पालकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला काही माहिती मिळालेली आहे की जेणेकरून तिथं त्या ठिकाणी आम्हाला डेट्स मिळालेले आहेत, तर त्याचेच काही फोटो मी तुमच्यासमोर शेअर करतो की पालकांकडूनच आलेले आहेत. त्यातला हा एक फोटो आहे की जो बरेच दिवस झालं सगळीकडे फिरत आहे. याच्यामध्ये सुद्धा जर तुम्ही बारकाईने जर बघितलं तर इथं या ठिकाणी Sainik School entrance, Sainik School admission twenty twenty five twenty six dates tentative, हा खूप महत्त्वाचा शब्द आहे. टेंटेटिव्ह म्हणजे एक्झॅक्ट नाही, टेंटेटिव्ह आहे की हे प्रिडिक्ट केलेलं आहे की या दिवशी सुटू शकतील. इथं काय दिलेलं आहे, नोव्हेंबर अठ्ठावीस, नोव्हेंबर अठ्ठावीस, डिसेंबर वीस, डिसेंबर वीस या ठिकाणी. पण अजूनही इथं जर तुम्ही बघितलं की नोव्हेंबर अठ्ठावीस दोन हजार चोवीस, नोव्हेंबर अठ्ठावीस दोन हजार चोवीस, ऑनलाईन रजिस्ट्रेशन बिगिन्स, ह्या टेंटेटिव्ह डेट्स दिलेल्या आहेत, पण अजूनही फॉर्म सुटलेले नाहीत. याच प्रकारचं दुसरं एक आहे की ज्याच्यामध्ये दिलेलं आहे की डिसेंबर तेवीस, डिसेंबर तेवीस ॲप्लिकेशन स्टार्ट्स डिसेंबर तेवीस आणि last date to apply December thirty one.
आता तुम्ही म्हणाल की सर हे हीच वेबसाईट असते का? तर आम्हाला जो काय अनुभव आहे गेल्या चार पाच वर्षाचा की कोणत्या ठिकाणी नोटिफिकेशन जातात, तर ती हीच वेक्स वेबसाईट आहे. ही एकच वेबसाईट आहे ज्या ठिकाणी आम्हाला सैनिक स्कूलच्या रिगार्डिंगचे जे काही नोटिफिकेशन्स असतील, मग starting from exam form start date, end date, editing date, त्यानंतर करेक्शन डेट, त्याच्यानंतरनं लागलेला रिझल्ट त्यांना मिळणार आहे, जे काय <clears throat> qualify कॅन्डिडेटच्या पी डी एफ्स, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते याच ठिकाणी मिळतात. ओके, सो पालकांनी कन्फ्यूज होऊ नका की काय करायचं, की इतका लेट झालेला आहे. लेट होण्यामागचे कारणही आम्हाला माहिती नाही आहेत की का लेट झालेला आहे. डेफिनेटली एक्झाम ही पुढं जाण्याची शक्यता आहे, कारण का अजून फॉर्म सुटले नाहीत. थोडक्यात मी प्रोसेस तुम्हाला सांगतो की जी गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला फॉर्म सुटण्याच्या अगोदर जी एक्झाम फॉर्म एक्झाम होण्याच्या अगोदरची जी काही प्रोसेस आहे ती तुम्हाला थोडक्यात मी सांगतो. एक म्हणजे फॉर्मची डेट आणि एंड डेट यामध्ये एक महिन्याचा कालावधी असतो. त्याच्यानंतरनं जर एक्सटेंड झाली डेट तर ती एक वन वीक किंवा पाच ते सहा दिवसांसाठी असते. त्याच्यानंतरनं करेक्शन विंडो ओपन होते. करेक्शन विंडो म्हणजे काय, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस काही जर तुमच्याकडून चुका झाल्या असतील, नावामध्ये असेल, आधार कार्ड टाकण्यात असेल, काय जर चुका झाल्या असतील त्या करेक्शन डेट करेक्शन विंडोमध्ये तुम्ही त्या चेंजेस करू शकता. करेक्शन विंडो ही पाच ते सहा दिवसांची असते. म्हणजे धरून चला एक महिना एडिटसाठी, एक महिना जो आहे फॉर्म सुटण्यासाठीचा गेला, फॉर्म फिलअप करण्यासाठीचा, त्याच्यानंतरचा जो पाच सहा दिवसाचा जो कालावधी आहे तो तुमच्या एक्सटेंडेड डेटसाठी झाला, त्याच्यानंतरचे करेक्शन विंडो पाच सहा दिवस म्हणजे ते सात आठ ते दहा बारा दिवस आणि हा महिनाभर. याच्यासाठी लागणारा आपण पकडून चालू आहेत की सव्वा महिना. हे कुठल्या बेसवरती सांगतोय, जे की या वर्षी एक्झाम होण्याच्या अगोदर जी काय प्रोसेस झाली होती ती सांगतोय मी. सो ह्यामध्ये दीड महिना गेला, त्याच्यानंतरनं पंधरा दिवस, त्यानंतर हॉल तिकीट आणि त्याच्यानंतरनं एक्झाम. अराउंड दोन ते सव्वा दोन महिने या प्रोसेससाठी लागतात. म्हणून मी तुम्हाला शब्द वा वापरला की एक्झाम पुढे जाऊ शकते जर याच प्रोसेसनी जर गेला तर. लक्षात घ्या काय सांगतो, या प्रोसेसनी जर गेलो आपण तर जर कन्सिडर करा की उद्या फॉर्म सुटले, कन्सिडर करा म्हणते, उद्या फॉर्म सुटणार आहेत असं मी म्हटलेलं नाही, जर उद्या फॉर्म सुटले कन्सिडर करून चाललो आपण तर तिथून पुढचा जे काय दोन सव्वा दोन महिने आम्हाला जो एक्सपिरियन्स आलेला आहे त्यानुसार त्याला लागणार आहे आणि त्यानंतर एक्झाम होणार आहे. ओके, सो पालकांनी कन्फ्युजन होऊ नका, स्वतः कन्फ्यूज होऊ नका. त्याच्यामुळं मुलंही काय होत आहेत की एक्झाम यावेळेस होते, मग अजून फॉर्म सुटलेले नाही आहेत, या फॉर्म सुटून गेलेले आहेत, या गोष्टी त्या मुलांच्यावरती पण थोड्याशा त्रासदायक ठरू शकतात. आता पालक चेक करत असताना काय चेक करतायत की <clears throat> एक्झाम टाकतायत गुगलला की एक सैनिक स्कूल एंट्रन्स एक्झाम ट्वेंटी ट्वेंटी फायची कधी होईल, त्यामुळे त्यांना डेट्स दिसतात, जे मागाशी तुम्हाला मी सांगितलं. पण तुमच्यासमोर आता मी दाखवतोय की या ठिकाणी सुद्धा सेम मी सर्च केलेला आहे. यस, तुमच्यासमोर दिसत असेल की सर्च काय केलेलं आहे, सैनिक स्कूल एक्झाम डेट. जसं तुम्ही सर्च करताय त्याचप्रमाणे आम्हीही आम्हीही दररोज सर्च करत आहोत की काय आहेत. या ठिकाणी सुद्धा डेट्स याच प्रमाणात दिलेल्या आहेत. ॲडमिट कार्ड डिरेक्टली सांगितलेलं की सतरा सतरा जानेवारीला आलेले आहेत. थर्ड पार्टी आहेत. जरा करिअर पॉवर डॉट इन he third party, actually he website त्या रिगार्डिंग नाही. त्याच्यावरती जर आपण क्लिक केलं तर याही ठिकाणी काय होतंय, तुम्हाला शब्द वापरला जातोय टेंटेटिव्ह शेड्यूल. लक्षात घ्या, टेंटेटिव्ह शेड्यूल या ठिकाणी सुद्धा check the tentative schedule for All India Sainik School exam here. पण वेबसाईट कोणती आहे बघा, जी तुम्हाला मी सांगितली त्याचप्रमाणे आहे, All India Sainik School N T A dot online dot in. Okay, so पालकांनी या गोष्टीसुद्धा बघायच्या आहेत डिरेक्टली की कधी फॉर्म सुटतील, काय आहे, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी दिलेलं आहे तीस डेट्स ज्या तुम्हाला मगाशी मी दाखवल्या. ओके, सो याप्रमाणे पालकांनी स <clears throat> गोंधळून जाऊ नका की फॉर्म्स कधी सुटतील, काय होईल. त्याचप्रमाणे तुमच्यासमोर मी आत्ता सैनिक स्कूलची, सातारा सैनिक स्कूलची वेबसाईट ओपन केलेली आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला कुठल्याच प्रकारचं नोटिफिकेशन दिसत नाही की यस कधी फॉर्म सुटतील, काय होतील ते. ओके, सो जर याच्यावरूनही तुम्हाला काही जर प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता, मेसेज करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की अजूनही फॉर्म सुटलेले नाही आहेत. ऑफिशियल वेबसाईट ही exam dot exams dot N T A dot A C dot in All India Sainik School entrance exam he official website आहे ज्याच्यावरती तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन्स मिळतील. जर कोणाला काही सर्च करायचं असेल तर तुम्ही यावरती सर्च करू शकता. Okay, thank you. ICan training इन्स्टिट्यूटला like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.